अहमदनगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यामध्ये असलेल्या देवळाली प्रवरा येथील ढूस वस्तीवर बिबट्यांचा मुक्त संचार आढळून आला असून काल रात्री 12च्या सुमारास वैभव ढूस यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये बिबट्यांचा जोडीचा जवळून व्हिडिओ बनवला आहे. या दोन बिबट्यांना मुक्त संचार करताना पाहून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी आप्पासाहेब ढूस यांनी केली असून शेतकऱ्यांनी घराभोवती कुंपण घालून आपल्या मुलांचा सांभाळ करण्याचेही प्रसंगी बोलताना ढूस यांनी सांगितले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय सरोदे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.